खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. गेल्या काही दिवसामध्ये आता पुन्हा बीड शहरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. मोटरसायकल चोऱ्या बीड शहरामध्ये नक्कीच होताना पाहायला मिळत आहेत. काल एक शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून एक मोटरसायकल चोरी गेली. त्याची फिर्याद मूळ मालकानं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कालच रात्री दिली होती. तर तीच मोटरसायकल आज सकाळी साठे चौकामध्ये कर्तव्यावर असणाऱ्या वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचारी पवार मॅडम यांना ती मोटरसायकल आढळून आली. त्याची खात्री जमा केली. ती चोरीची गाडी होती. त्या आरोपीसह शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ती गाडी जमा केली आहे. आरोपी अटक केला आहे. तर तोच आरोपी काही दिवसापूर्वी बीड शहरामध्ये कशा चोरट्या मार्गाने रात्री चोऱ्या करत होता त्याचा सी सी टी व्ही समोरही आला आहे. नक्कीच या चोरी गेलेल्या मोटरसायकलचे काही मूळ मालक आहे त्यांनी बीड जिल्हा वाहतूक शाखा पोलीस कर्मचाऱ्यासह शिवाजीनगर पोलीस कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं आहे आणि त्यांना अभिमान अभिमानाची गोष्ट म्हणजे त्यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कारही केला आहे.
तुम्हाला ते सगळे नंतर देतो मी.
फिर्यादीचं काय करायचं?
चला या, फिर्यादी घ्या ना, फिर्याद फिर्यादी या ना, फिर्यादी घ्या लावून.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.